तळोदा तालुक्यात बिबटचा संख्यात वाढ, सीसीटीव्ही व मोबाईल कॅमेऱ्यात कैद. तळोदा तालुक्यातील मोयदा व रांजणी गावालगत बिबटचा गेल्या अनेक दिवसांपासून मुक्त संचार आहे. सीसीटीव्ही व मोबाईल कॅमेऱ्यात कैद होत आहे. यावरून तालुक्यात बिबट संख्यात वाढ झाल्याचे चित्र यावरून स्पष्ट होत आहे. मोयदा येथील लकेश सखाराम पाटील यांच्या कुक्कुटपालन व म्हशी पालन व्यवसाय आहे. गेल्या 3 महिन्यापासून 2 बिबट या ठिकाणी सायंकाळी व रात्री शेड जवळ फिरताना दररोज सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होत आहे. बिबट्यांच्या बंदोबस्त मागणीचे जून 12ला वनविभागाला लेखी तक्रार केली आहे, याकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच गेल्या 3-4 दिवस पासून रांजणी गावाजवळ रस्त्यावर बिबट संचार करताना आढळत आहे. एक शेतकऱ्याने मोबाईल कॅमेऱ्यात बिबटचा संचार कैद झाला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.